नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज तारीख आहे 18/10/2025. तर खूप दिवसापूर्वी मी एक व्हिडीओ बनवला होता मांजरीचा, मांजर आणि तिच्या पिल्लांचा. तर आमची मोठी ताई आहे, तिच्या घरामध्ये एक मांजर आहे दुकानामध्ये. तर त्या दुकानामध्ये मांजरीने पिल्ले दिले, कमीत कमी 4-5 पिल्लं असतील ते. ते खूप लहान पिल्ले आहेत ते. ते चला त्यांचा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतो. आणि ते दुकानामध्ये जे फर्निचर आहे ना, त्याच्या आतमध्ये ते पिल्लं आहेत. तर चला मी त्यांचा व्हिडिओ तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून शेअर करा आणि तुमचे मित्रमंडळी असेल त्यांना पण दाखवा. हे बघा, बारीक बारीक पिल्लं मांजरीची फर्निचरच्या आतमध्ये आहेत बघा. ते बाहेर निघतच नाही ॲक्च्युली. मांजर त्यांना आतमध्ये घेऊन बसली फर्निचरच्या आतमध्ये. तेव्हा किती बारीक येते ते बघा.
<laughs>
हां, ते बघा कसं बघतात पिल्लं ते बारके.
काच खोलत नाही वाटते.
बारके पिल्लं बघतंय ते. हे बघा, आता मोबाईल आतमध्ये नेलाय, त्याचा व्हिडिओ काढतो ते बघा कसा दिसतोय तो आता. हा, हे बघा, त्यांची मोठी आई ती मांजर. आणि हे बघा पिल्लं, डोळे बघा त्याचे, खूप लहान आहेत अजून. हे ॲक्च्युली मी खूप दिवसापूर्वी काढला होता. आता ते पिल्लं मोठे झाले, त्यांचा पण व्हिडिओ मी तुम्हाला नंतर दाखवतो. बघा किती छान दिसतात ते. लहानपणी पिल्लं खूप छान दिसतात.
लागणार त्यांना.
मोठे झाले का मग ते आपल्याला थोडेसे हे वाटतात, म्हणजे खराब वाटतात. आता बघा कसं बारकं पिल्लं बघा, आता ओरडतो पण ते म्याव म्याव असं ओरडतं बघा. ते बघा, बघा किती बारीक आहे ते. तिने बरोबर ते फर्निचरच्या आतमध्ये जाऊन ते पिल्लं दिले तिने.
बस इथे.
आमची मोठी ताई होती ती, तिने खाली दिली पिल्लं, पण हळूहळू तिने ती वरती नेलं बोलते. असं आहे ते बघा, किती मस्त आहेत बघा.
<laughs>
बघा आता थोडे मोठे झाले का मग मस्ती करतील. आता आतमध्ये आईच्या खुशीमध्ये बसलेत.
किती पिल्ले आहेत?
आता त्यांची मम्मी त्यांना दूध पाजेन, मग हळूहळू मोठे करेन ते बघा.
एक, दोन, तीन, जास्त आहेत.
हे बघा बारके पिल्लं. हे बघा, शेपूट बघा किती लांबलचक आहे ते.
मांजर चांगली असते. अरे कपडा फाडून टाकशील.
हां, हे बघा, हे बघा किती बारीक आहे बघा.
म्याव म्याव.
त्यांचे पायांची नखं खूप लागतात हाताला. खूप छान दिसतात ते बघा.
<laughs>
जेवण करायला बसला ना खूप त्रास देतात ते, लगेच ताटामध्ये येऊन बसतात.
चावशील नाही तर.
असं आहे ते. तर मित्रांनो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून शेअर करा आणि तुमचे कोणचे मित्रमंडळी असतील त्यांना पण सांगा. तेव्हा किती छान दिसतं ते, ते बघा. ते मांजर कधी कधी आपल्या पिल्लांना चाटते ना, तेव्हा पण हात लावायला होत नाही, ते खूप घाण वाटतं ते. लगेच हात धुवून घ्यायचे साबणाने. असं आहे ते बघा आतमध्ये बघा, फर्निचरच्या आतमध्ये ते बघा आल्या. आता त्यांची मोठी मम्मी म्हणजे ती मांजर आली बघा.
आली, आली, बाहेर आली.
तेव्हा किती छान दिसते बघा. मांजर बघते कोण आहे काय करतंय, मोबाईल घेऊन माझ्या पिल्लांना बघते. मांजरीचे पिल्ला हात लावलं का मांजर काय करत नाही. तर सबस्क्राईब करा. ओके.